नमस्कार, Maharashtra yojana corner आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महानगरपालिकांसाठी काही योजना ज्या महाराष्ट्र सरकारच्या योजना आहेत. महाराष्ट्रातील शहरी भागांच्या विकासासाठी आणि नागरिकांच्या मूलभूत गरजा पूर्ण करण्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. त्यामध्ये की जसं की पाणी पुरवठा योजना असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल, रस्ते विकास असेल, आरोग्य सेवा आणि इतर ज्या नागरिक सुविधा समावेश असतो. महानगरपालिकेच्या योजना आपण बघणार आहोत. पाणी पुरवठा योजना म्हणजेच की शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणे, पाण्याच्या टाक्या, जलवाहिन्या आणि वितरण प्रणालीचा देखभाल करणे, पाण्याची गुणवत्ता तपासणे आणि इतर सुधारणा करणे. दुसरी जी म्हणजेच की घनकचरा व्यवस्थापन योजना, कचरा गोळा करणे, वर्गीकरण करणे व त्यांची विल्हेवाट लावणे, कचरा प्रक्रिया उपलब्ध करून शहराने म्हणजेच की शहराला स्वच्छता आणि सुंदर ठेवणे. पुढची जी योजना ती म्हणजेच की रस्ते विकास योजना, नवीन रस्ते बांधणे आणि जुन्या रस्त्यांची दुरुस्ती करणे, रस्त्यावरील प्रकाश व्यवस्था सुधारणे म्हणजेच की आता वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी उपाययोजना करणे आहे. चौथी जी योजना ती म्हणजेच की आरोग्य सेवा योजना, शहरी आरोग्य केंद्रे आणि रुग्णालये उभारणे, आरोग्यविषयक जनजागृती करणे, साथीचे रोग नियंत्रणात ठेवणे. पाचवी जी योजना ती म्हणजेच की नागरिक सुविधा योजना, सार्वजनिक शौचालय, उद्यान आणि मनोरंजनासाठी ठिकाणे उभारणे, गरीब व गरजू लोकांसाठी निवारा योजना, महानगरपालिकेच्या विविध सेवा नागरिकांपर्यंत पोहोचवते. तुम्हाला जर या योजनांपैकी कुठला अर्ज करायचा असेल व काही करायचा असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा, जेणेकरून मी त्या योजनांचा देखील सेपरेट व्हिडिओ बनवेणार. धन्यवाद.